आता आपण ऐकणार आहात कादंबरी साधूपुत्र Shambhu. लेखक नितीन अरुण थोरात, वाचक Sagar Kadam. प्रकरण एक, मथुरा. बाळराजे, आता भेटू थेट राजगडावर, असं म्हणत आसवांना रोखत शिवाजीराजे काशीपंतांच्या घराबाहेर पडले आणि बापलेकांच्या डोळ्यात साक्षात समुद्र तरळला. मथुरेतला तो सकाळचा समय. साऱ्या नगरावर सोनेरी ऊन पडलेले, पण सूर्यातून निघालेला प्रत्येक किरण आज राजांना काट्यासारखा टोचत होता. सुन्न मनाने राजे मथुरा नगरीच्या धुळीवर पावलं उमटवत नगराबाहेर निघालेले, पण त्यांच्या काळजातला बाप अजूनही काशीपंतांच्या उंबरठ्यावर बसून लेकराला न्याहाळत होता. दोन्ही हात पसरवून लेकराला कुशीत घेण्यासाठी पुकारत होता. डोळे पुसत लेकराकडे पाहून मुसमुसत होता. भवानी मातेला साकडं घालत होता. माझ्या लेकराला जप अंबे असं म्हणत राहून राहून आभाळाकडे पाहून हात जोडत होता. पण अंगणात बसून ऊर बडवत रडणारा तो आभासी बाप शंभूराजांना दिसतच नव्हता. ते बघत होते लांबवर निघालेले आबासाहेब, भगवे वस्त्र नेसलेले, हळुवार पावले टाकत चालणारे. अचानक कुठून तरी धुळीचा लोट आला आणि त्या धुराळ्यात क्षणात आबासाहेब दिसेनासे झाले. दाराच्या चौकटीत उभं राहिलेल्या शंभूराजांनी डबडबलेल्या नेत्रांनी घरामध्ये पाहिलं. सारे अनोळखी चेहरे, सर्जेराव तेवढे ओळखीचे, पण आज त्यांच्याही डोळ्यात महापूर आलेला. क्षणात त्यांनी डोळे पुसले आणि नाटकी स्मित केलं, पण त्या खोट्या हास्यावर भाळण्याएवढे शंभूराजे अज्ञात नक्कीच नव्हते. सगळ्यांकडे बघत त्यांनीही खोटारडं हसू चेहऱ्यावर आणलं आणि लगबगीने चालत आतल्या खोलीत जात धाडकन दार लावून घेतलं. थरथर कापत शंभूराजे एका कोपऱ्यात गेले आणि भेदरून अंधारात बसले. आबासाहेब, आबासाहेब, का सोडून गेला तुम्ही आम्हाला? आबासाहेब, आम्हाला उमजतही नव्हतं तेव्हा आम्हाला सोडून आमची आई देवाघरी गेली आणि आता ही दुनिया नीट उमजतही नाही तोच तुम्ही आम्हाला सोडून राजगडी निघालात. का का साऱ्या जगाचे दुःख आमच्याच पदरात पडतंय का? आऊसाहेबांमध्ये आम्ही आमची आई शोधत होतो तर तुमच्यात सर्वस्व, पण तुम्हीच आम्हाला सोडून निघाला. जणू सारच संपलं. मान्य आहे की आम्ही राजकुमार आहोत, पण आबासाहेब आम्हीही माणूसच आहोत हो. राजकुमार आहोत म्हणून काय आमच्या डोळ्यातून हिरे उघडत नाहीत, अश्रूच पाझरतात, असं म्हणत शंभूराजे मूठ तोंडात कोंबत हुंदके देत देत रडू लागले. खोलीबाहेर आवाज जाणार नाही याची ते काळजी घेत होते. डोळ्यातून निघालेले खारे अश्रू तोंडात जात होते. नाक तोंड पुसत ते अवतीभोवती पाहत होते. कोपऱ्यात एक समई तेवत होती. तिच्याकडे बघत शंभूराजांनी दीर्घ उसासा टाकला आणि धीर एकवटत आवंढा गिळत नाक पुसत उभे राहिले. चालत चालत ते समईजवळ आले. त्यांनी समईतील वात पुढे घेतली. आता रडायचं नाही शंभूराजे.
तुम्ही राजकुमार आहात. आबासाहेबांनी तुमच्यावर मोठी जबाबदारी दिली आहे. असं पळकुट्या मुलासारखं रडायला तुम्ही आता पाळण्यातले बाळ नाही. चला पुसा डोळे. बस झालं रडणं, झालं तेवढं पुरे झालं. तुम्ही आबासाहेबांना वचन दिलं आहे की तुमच्या डोळ्यात अश्रू येणार नाही आणि तुम्ही खुशाल आबासाहेबांचं वचन मोडताय. त्यांना हे समजलं तर काय वाटेल त्यांना? किती नाराज होतील ते. म्हणतील म्हणतील शंभूराजे तुम्ही आमचे वचन मोडले. शंभूराजे दूर व्हा आमच्या नजरेसमोरून. तुम्ही आम्हाला जीव लावत नाही, तुम्ही आम्हाला जीव लावत नाही. कसलासा ध्वनी शंभूराजांच्या मनात उमटला आणि शंभूराजांचे डोळे पुन्हा भरून आले. समईसमोर बसल्या बसल्या बाळराजे पुन्हा ढसाढसा रडू लागले. काही केल्या त्यांचे अश्रूच सुकत नव्हते. असं वाटत होतं आत्ताच्या आत्ता दरवाजा उघडावा आणि आबासाहेब आबासाहेब असं ओरडत त्यांच्या मागे पळत जावं. आबासाहेब आहेत ते आमचे. भलेही साधूच्या वेशात राजगडाकडे निघाले असतील, ते ज्या वाटेने निघाले असतील तिथं अवतीभवती नंग्या तलवारी घेऊन गणीम उभा असेल, पण आम्हाला बघताच आमचे आबासाहेब बाहू फैलावतील आणि आम्हाला कुशीत घेतील. मग भलेही तलवारी नाचवत गणीम समोर आला तर प्रत्येकाला कापायची धमक आहे त्यांच्यात. मला कुशीत घेतल्या घेतल्यास ते प्रत्येकाचा गळा चिरतील, रक्ताची पंचमी खेळतील, प्रसंगी जखमी होतील, शेकडो जखमा अंगावर नाचवतील, पण पण एक ओरखडाही आमच्या अंगावर होणार नाही याची काळजी घेतील. पण खरंच आम्ही असं करावं? आबासाहेबांना संकटात टाकावं? त्यांनी ज्या विश्वासाने आम्हाला मथुरेत ठेवलं त्या विश्वासाला भेग पाडावी? आबासाहेब.
Sample complete. Ready to continue?